नमस्कार मित्रांनो, मी Sagar Wahulkar आपले अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनलवर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Farmer I D कसा काढायचा आहे. तर चला मग, प्रथमतः आपल्याला ॲग्रीस्टॅक ही साईट ओपन करायची आहे. ॲग्रीस्टॅक ॲग्रीस्टॅक ही साईट ओपन केल्याच्या नंतर आपल्याला log in with C S C म्हणेल. Log in with C S C म्हणायचं आहे. आपला जो C S C I D असेल तो टाकून घ्यायचा आहे, पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याला आधार नंबर, जे शेतकरी बंधूचा आपल्याला Farmer I D काढायचा आहे त्या शेतकरी बंधूचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्याच्या नंतर तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. म्हणजे शेतकरी बंधूंना एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला परत एक ओ टी पी येणार आहे, तो O T P O T P verify करायचा आहे. तो ओ टी पी व्हेरीफाय झाल्याच्या नंतर आपल्याला पुढील शेतकऱ्याची आधारप्रमाणे जी डिटेल आहे ती डिटेल त्याच्यामध्ये सर्व दिसणार आहे. डिटेल म्हणजे शेतकऱ्याचे संपूर्ण नाव टाकायचे आहे, मराठीमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी विचारलेली आहे, कॅटेगरीमध्ये विचारलेलं आहे एस सी आहे का एस टी आहे का ऑदर आहे का जनरल आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं वडिलाचे नाव दिलेले आहे, ते वडिलाचे नावसुद्धा मराठीमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला फार्मर डिटेल विचारणार आहे. इथं कास्ट दिलेली आहे, कास्ट टाकून घ्यायची आहे. न्यू बिझनेस दिलेला आहे, इथं येस असेल तर येस करायचं आहे, नो असेल तर नो करायचं आहे. त्यानंतर आपला जो ॲड्रेस असेल रेसिडेन्शियल डिटेल त्यामध्ये टाकायचा आहे. आपला जो आधारप्रमाणे जो ॲड्रेस असेल दिलेला तो ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो पिन नंबर आहे तो पिन नंबर टाकून घ्यायचा आहे. पिन नंबर टाकलं झाल्याच्या नंतर नेक्स्ट करायचं आहे, नेक्स्ट बटन क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटन क्लिक केल्याच्या नंतर लँड होल्डर डिटेल्समध्ये जायचं आहे. तर म्हणजे जिल्हा विचारतील, आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा टाकून घ्यायचा आहे. शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा तालुका टाकून घ्यायचा आहे. ज्या गावामध्ये तुमची शेती असेल म्हणजे शेतकऱ्याची शेती असेल तो गाव टाकून गावाचं नाव आपल्याला ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये निवडून घ्यायचं आहे.
व्हेरीफाय केल्याच्या नंतर सर्व बघून घ्यायचे आहे. आपला गट नंबर बघून घ्यायचा आहे, आपला खाता नंबर बघून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली शेती जी सामायिक असेल तर सामायिक तिथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर सिंगल असेल तर सिंगल तिथे दिलेलं आहे, ते चेक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चेक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड्स या टॅबवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपली जी आपण जी खासरा नंबर टाकलेला आहे, गट नंबर टाकलेला आहे, सर्व जी डिटेल टाकलेली ती पूर्ण व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्याच्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपला डिपार्टमेंटल अप्रूव्हल हा टॅब दिसेल. ह्या टॅबमध्ये आपल्याला विचारण्यात आलेलं आहे सिलेक्ट डिपार्टमेंटल फॉर अप्रूव्हल. तर याच्यामध्ये आपलं रिन्यू रि रिन्यू डिपार्टमेंट घ्यायचं आहे. रिन्यू डिपार्टमेंट घेतल्याच्या नंतर पुढं एक चेकबॉक्स चेकबॉक्स दिलेला आहे फार फार्मर कन्सेंट नावाचा, म्हणजेच एक आपलं डिक्लेरेशन आहे, ते डिक्लेरेशन टिक करायचं आहे. त्याच्यानंतर येस म्हणायचं आहे. येस म्हणल्याच्या नंतर परत खाली ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये यायचं आहे. परत एकदा फॉर्म चेक करायचा आहे, सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, गडबड करायची नाही आहे. हे डिक्लेरेशन दिलेलं आहे, declaration by C S C म्हणजे सी एस सीचे ऑपरेटरचे डिक्लेरेशन असतं, ते डिक्लेरेशन पण क्लिअर करायचं आहे. त्याच्यानंतर submit final check final touch करून घ्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर परत एक ऑप्शन येणार आहे आपल्याला ओ टी पी सेंड करायचं आहे. जो शेतकरी बंधू आहे त्या बंधूचं आधार परत व्हेरीफाय करावं लागणार आहे आपल्याला. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर शेतकरी बंधूला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि त्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर एक आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर येणार आहे, तो मोबाईलवर सुद्धा आपल्या पाठवला जाणार आहे आणि याची एक प्रिंट शेतकरी बांधवांना आपल्याला द्यायची आहे. इथे मी माझ्या कॅम्प्युटरमध्ये माझ्या माहितीस्तव सेव्ह करून ठेवत आहे, कारण कदाचित शेतकरी बंधूला लागेल तर आपल्याला ती प्रिंट आपण देऊ शकतो. एखाद्या वेळेस काही टेक्निकल प्रॉब्लेम पण असू शकतो, त्यामुळे मी माझ्या कॅम्प्युटरमध्ये सेव्ह केलेली आहे. मी या शेतकरी बंधूला ती प्रिंट काढून आपल्याला द्यायची आहे. ट्रान्झॅक्शन I D एक तयार होतो, तो ट्रान्झॅक्शन I D त्या प्रिंटवर येत असते, सर्व डिटेल चेक करून घ्यायचं आणि ती प्रिंट आपल्या शेतकरी बंधूंना द्यायची आहे. एक चार ते पाच दिवसामध्ये एक फार्मर I D तयार होईल आणि तो फार्मर I D आपल्या शेतकरी बंधूच्या मोबाईलवर मेसेज मेसेज येतो. मग तो शेतकरी बंधूने आपला फार्मर I D काढून घ्यायचा आहे आणि ही पावती तोपर्यंत सांभाळून ठेवायची आहे. अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी
मल्टी सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.